आमचं लहानपण हे सगळं तुमच्या सोबतच गेलेलं आहे. तुम्ही यायचात घरी सगळे, तेव्हा आम्ही मुलं मुलं होतो. त्यावेळेला वयाचं काय तसं भान नव्हतं. नंतर मग कळायला लागलं की अरे, आपण याला अरे तुरे बोलतो, पण आपल्याला आपल्यापेक्षा वयाने मोठा आहे. जसं वासू इकडे उभा आहे, दीना आहे, मोहन रावले होता, असे अनेक शिवसैनिक यांच्याबरोबर आम्ही खेळायचो. मग त्या गच्चीमध्ये आम्हाला मोहन रावले बॉक्सिंग शिकवायचा, कोण काय काय त्यांच्यातल्या कला शिकवायच्या. त्याच्यानंतर मग तो 8 टाकायचा, 11 टाकायचा, काय काय म्हणायचे त्याला, कटकट्या, तुम्हाला जास्त माहिती असेल, रामपुरी. मग तो कसा त्याचं कौतुक असायचा, टक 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 कसा उघडायचा. आणि तो एक दरारा आज सुद्धा आहे, पण थोडीशी एक भाषा बदलावी लागलेली आहे जमाना बदलल्यामुळे. मी आज तुमच्यासमोर बोलण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की आपण जसं दिवाकरजी तुम्ही सांगितलं की संकट आहे, मी संकट मानतच नाही, ही संधी आहे, ही संधी आहे. आणि ही संधी पुन्हा पुन्हा येत नसते, देव पुन्हा पुन्हा संधी देत नसतो. जेव्हा माझं तर म्हणणं असं आहे की शिवसेनेला संपवायला सगळे समोर उभे आहेत, समोर म्हणजे हे पत्रकार नाही, मी इथे उभे आहेत, त्याच्यात आणखीन कोणाला जायचं असेल ते जा, कारण उद्या shivsena जिंकल्यानंतर कोणी असं बोलता कामा नये की तू जिंकलास पण मी नव्हतो त्यांच्यात. नाही, तू पण जा, सगळ्यांना साफ करून टाकतो आणि मग shivsena काय ती दाखवतो. कारण संकटाला आपण कधी संकट मानायचंच नाही, संकट ही संधी आहे. आजपर्यंत शिवसेनेच्या जोरावरती जे मोठे झाले आणि शिवसेनेला संपवायला निघालेत, मुळामध्ये शिवसेनेच्या ताकदीमुळे तुम्ही जे मोठे झालात, शिवसेनेची ताकद अजून तुम्हाला कळलेली नाहीये, शिवसेनेची ताकदच कळलेली नाहीये. तुम्ही काय घेऊन गेलात, वरवरचा फेस घेऊन गेला, पण मूळ जे आहे, मुळं वरती आलेली फुलं करायची तुम्ही तोडली असाल, पण मुळं माझी अजूनही घट्ट आहेत आणि मुळं जोपर्यंत घट्ट आहेत तोपर्यंत कोणी मुळावरती येऊ दे, एक घाव दोन तुकडे करायला आम्ही समर्थ आहोत, तो काय प्रश्नच येत नाही. दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये मला जे काय बोलायचं ते मी बरंचसं बोललेलो आहे, पण एक गोष्ट मुद्दामून तुम्हाला सांगायची आहे, कारण आपण असे कधी तसे भेटलेलो नाही आहोत की साधारणतः 2014 पासून जी आपली वाटचाल सुरू झाली, 2012 पासून म्हणा, 2012ला बाळासाहेब आपल्यातनं त्यांना वाटतं गेले, पण ते गेलेले नाहीत, तुमच्या सगळ्यांमध्ये बाळासाहेब आहेत. 2014ची लोकसभा जी झाली त्या 2014च्या लोकसभेत shivsena भारतीय जनता पक्ष युती होती.
झाले पंतप्रधान होऊन राष्ट्रपतींकडे गेलो की हाच आमचा नेता. बरेच वर्षांनंतर, जवळपास 30 वर्षांनंतर आपल्या देशामध्ये एका पक्षाचं बहुमत असलेलं सरकार हे 2014 साली आलं. कोणाला काही कल्पना नव्हती, येत होतं, आलं. मी काही त्यांच्या थांबलो होतो. माझ्या त्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर गोपीनाथ मुंडे सुद्धा भेटले आणि त्यांना गराडा घातला होता सगळ्यांनी, कोणतं मंत्रिपद कोणतं बोलले, काय माहिती कोणाला. आम्ही खरं म्हणजे कोणाला विश्वास बसत नव्हता की आपण जिंकलोत, कोणालाच माहीत नव्हतं. आणि काय मागणार कोणाकडे, काही मागण्यासाठी मुळामध्ये आपण लढलोच नव्हतो. कारण अटलजी जेव्हा पंतप्रधान झाले, 13 दिवसाचं सरकार होतं, तेव्हा मी स्वतः साक्ष आहे, shivsena प्रमुखांना अटलजींचा फोन आला होता. आणि तेव्हा ते मी म्हटलं ना, मिलीजुली सरकार, सगळ्यांना सामावून घ्यायचं होतं. वाजपेयींनी सांगितलं की बालासाहेब, अभी तो मैं आपको एक ही मिनिस्ट्री दे सकता हूँ. आणि shivsena प्रमुखांनी त्यांना सांगितलं की अटलजी, मला एक सुद्धा मंत्रिपद दिलं नाही तरी चालेल, पहिले तुम्ही खुर्चीत बसा, पहिले तुम्ही बसा, तुम्ही आज आपलं सरकार तिकडे येणं गरजेचं आहे. तसंच आपण कुठे काय मोदींकडे मागितलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी टेलिव्हिजनवरती बघितलं, काय ते अवजड खातं, अवजड उद्योग, त्या उद्योगामध्ये म्हणजे त्या अवजड उद्योग खात्यात काय ते अरविंद तुम्हाला सांगतील, पण संपूर्ण बोगस खातं त्यावेळेला ते दिलं. पुन्हा 19 साली सुद्धा तेच झालं. पण 14ची लोकसभा झाल्यानंतर असं 4 महिन्यात काय झालं होतं की जे एकनाथ खडसेंनी सांगितलं की त्यांच्यावरती जबाबदारी सोपवली गेली, कारण सगळेजण मी नाही, मी नाही, तू कर, तू कर, तू कर, मी नाही, तू कर. कारण मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची आणि इकडे तर वाघ आहे. मांजराच्या गळ्यात घंटा नाही बांधतायत तर वाघाच्या गळ्यात कोण? तुळजापूर भवानीच्या दर्शनाला गेलो होतो, तिथे दर्शन करून आल्यानंतर संध्याकाळी साधारणतः याच सुमारास अचानक खडसेंचा फोन आला. मला म्हणाले, उद्धवजी, आता आपलं काही जमेल असं वाटत नाही. म्हटलं का, काय झालं? आपलं जवळपास तर सगळे झाले, थोड्याशा जागा इकडे तिकडे आहेत, आज रात्र आहे, उद्याचा दिवस आहे, बसून संपून टाकू. नाही म्हणे, आम्ही ठरवलंय आता काही आपण एकत्र राहायचं नाही. ठीक आहे. मग त्यावेळेला काय घडलं होतं असं? आज जे सांगतायत की shivsena काँग्रेसबरोबर गेली म्हणून शिवसेनेची काँग्रेस झाली, मग shivsena 30 वर्ष भाजपसोबत होती म्हणून काय शिवसेनेची भाजपा झाली? हा, एवढा नेबळटपणा मला नाही शिकवला माझ्या आई वडिलांनी आणि आजोबांनी. पण तेव्हा युती तोडण्यात आली आणि नंतर एक जबाबदार नेते भाजपाचे, हे आपली युती तेव्हा तुटलेली होती विधानसभेची, मधल्या काळात 1 महिना आपला युतीशिवाय गेला. हे आता तिकडे जाऊन बसलेत, त्यांनाच मी विरोधी पक्षनेते पद केलं होतं, दिलं होतं, कारण सगळे जे काही येत होतं ते त्यांनाच देत होतो.
तो जो काय काळ होता त्या काळामध्ये एक व्यक्ती मला भेटली आणि त्यांनी मला सांगितलं की उद्धवजी, पहिलं तर मला तुमचं अभिनंदन करू द्या. म्हटलं काय झालं? नाही म्हणे, सांगायला काहीतरी वाटतं, पण विधानसभेच्या वेळेला दिल्लीमध्ये आमची जी चर्चा होत होती तेव्हा सगळ्या आमच्या वर्तुळात अशी चर्चा होती की अब बालासाहब तो नहीं रहे, उद्धव कुछ कर नहीं सकता और शिवसैनिक उद्धव के साथ जा नहीं सकते, अब समय है shivsena को खत्म करो. म्हटलं तुमच्या पिढ्या उतरल्या पाहिजेत खतम करायला. आणि त्याच्यानंतर युती झाली आपली. मग पुन्हा तेच, पुढचा इतिहास मी काय तुम्हाला सांगत बसत नाही, कारण तो अनेकदा सांगितलेला आहे, अमित शहा कसे आले आणि कसं काय झालं वगैरे वगैरे. पण 2014ला आपल्याला संपवायला निघाले, 2019ला आपल्याशी त्यांनी गद्दारी केली किंवा विश्वासघात केला आणि नाईलाज म्हणून मग त्यांना धडा शिकवण्यासाठी, कारण हिंदुत्वाचं पेटंट हे काय भाजपाने घेतलेलं नाही, अजिबात नाही. मी तर असं म्हणेन, जे दसरा मेळाव्यात मी बोललो होतो की दरवेळेला संकट आलं की महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो, तशीच दिशा 1987 साली shivsena प्रमुखांनी देशाला दाखवली, ती हिंदुत्वाची दिशा. पार्ल्याची जी पोटनिवडणूक झाली, तुम्ही सगळे सांगा, ज्येष्ठ आहात सगळे, माझ्यापेक्षा जास्त तुम्ही सगळा इतिहास पाहिलेला आहात. नाही नाही, रमेश प्रभूंचे आहेच, पण त्याच्या आधी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती जिंकली गेलेली एक तरी निवडणूक मला दाखवा. लढली गेलेली नाही, जिंकली गेलेली. आणि 87 सालापर्यंत भारतीय जनता पक्ष काय करत होता? गांधीवादी समाजवाद. पण आपल्या shivsena प्रमुखांनी म्हणजे महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवली की अरे हिंदुत्वाकडे जायला पाहिजे. आणि मग भारतीय जनता पक्ष आपल्यासोबत आला, युती केली, सगळं केलं. त्याच्या आधी त्यांचे खासदार किती होते? 2. मग 80 झाले, 180 झाले आणि मग करत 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 हे बोडक्यावरती बसले, बसले ना. मग 2014 साली नाही जमलं, 19 साली नाही जमलं, आता तर त्यांनी shivsena पक्ष नुसता फोडला नाही तर चोरायचा प्रयत्न करतायत. म्हणजे shivsena मुळामध्ये शिल्लकच ठेवायची नाही, कारण ह्यांचं जे गद्दार आहेत त्यांचं भवितव्य सगळ्यांना माहिती आहे, उद्या अपात्र होणार आहे. अपात्र झाल्यानंतर करणार काय? म्हणजे shivsena नष्ट करून टाकायची, चोरायची नाही, shivsena नष्ट करून टाकायची. इथपर्यंत हे मुळावरती आल्यानंतर मग मी जे वागतोय ते बरोबर का चूक हे तुम्ही मला सांगायचं. मी shivsena प्रमुखांचे विचार, कारण तुम्ही सगळेजण, मी म्हटलं ना तुम्हाला की तुम्ही तो पायाचा दगड तुम्ही जे म्हणालात, पायाचा दगड काहीच मागत नसतो. पायाचा दगड फक्त कळस चढला आणि कळसावरती झेंडा फडकलाय हेच पायाच्या दगडाचं मोठं एक यश असतं. आणि इतरांना दिसतो तो झेंडा दिसत असतो, पण पाया किती मजबूत आहे हे कोणी बघत नसतं. ही सगळी वाटचाल मी जी काय करतोय ही तुम्ही तुमच्यासमोर मला ठेवणं थोडक्यामध्ये गरजेचं होतं. का मी असं वागतोय, का मी काय कोणाच्या कच्छपी नाही लागलेलो. जर मला मुख्यमंत्री पदाची एक हाव असती तर मी एका सेकंदात मुख्यमंत्री पदाचा त्याग करून, वर्षाचा त्याग करून माझ्या मातोश्रीत परत गेलो नसतो.
पण मला ते तेव्हा एका जिद्दीने स्वीकारावं लागलं, जिद्दीने, कारण परतीचे दोर कापले होते. अगदी त्यावेळेला अशा पद्धतीने चाललं होतं की आमच्यासोबत या, म्हणजे मुख्यमंत्रीपद काय, उपमुख्यमंत्रीपद दिलं तर देऊ आणि दे पाहिजे काय, जी काय आम्ही खाती देऊ तेवढी घ्या आणि बरोबर चला. अजिबात नाही होऊ शकत असं, कारण मी शिवाजी पार्कवरती शपथ घेतली होती गेल्या दसऱ्या मेळाव्यात. आज सुद्धा सांगतो तुम्हाला, मी केवळ आणि केवळ shivsena प्रमुखांना, म्हणजे shivsena प्रमुख हे आपल्या सगळ्यांसाठी, पण माझ्यासाठी पहिले माझे वडील, पहिले माझे वडील, त्यांना मी जी एक वचन दिलं त्यांना की आपला शिवसैनिक मी मुख्यमंत्री पदावरती बसवून दाखवीन, ते वचन माझं अजूनही तेच आहे. मी शिवसैनिक नाही याच्यातला भाग नाही, पण माझ्यासाठी मी बसेन म्हणून नाही सांगितलं, शिवसैनिक बसवेन. आणि जर वचन पाळलं गेलं असतं भाजपाकडनं तर आजची जी काही परिस्थिती झालेली आहे, आज 2.5-3 वर्ष होऊन गेलेली आहेत. एक तर पहिल्या 2.5 वर्षात शिवसेनेचा मुख्यमंत्री, शिवसेनेचा, मी नाही, मी जी भूमिका बाळासाहेबांनी सांगितली होती की सत्तेच्या फंदात पडायचं नाही, तर शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊन गेला असता किंवा आत्ताच्या 2.5 वर्षात शिवसेनेचा झाला असता, काय फरक पडला असता? पण आज जे भारतीय जनता पक्ष करते, पक्ष फोडतोय, shivsena फोडली, पक्ष नष्ट करतोय, तोच खेळ राष्ट्रवादीशी करतोय. आणि याचं कारण स्पष्ट आहे. तुमच्या सगळ्या आयुष्याच्या उमेदीच्या काळामध्ये जे काय वातावरण मुंबईमध्ये होतं, मुंबईमधल्या मराठी माणसाला कोणी विचारत नव्हतं, तो मुंबईमध्ये मराठी माणसाला मान सन्मान मिळवून दिला तो शिवसेनेने, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी. तोडण्याची, अधिकृत तोडण्याची हिंमत तर कोण करणारच नाही, कारण मी परवाच सांगितलेलं की जो करण्याचा प्रयत्न करेल त्याचे तुकडे करू आम्ही, त्याचे तुकडे करून टाकू. कारण मुंबई काय त्या इंग्लंडच्या राजाला मिळेल तशी आंदण नाही मिळाली मराठी माणसाला, त्यासाठी सुद्धा बलिदान करावं लागलं होतं, त्याग करावा लागला होता, अनेक सगळी संकट. तुम्ही मगाशी shivsena प्रमुखांचा उल्लेख केला, माझे आजोबा त्या वेळेला तुरुंगात गेले होते, त्यांना अटक झाली होती. आणि ते सगळं जे काही इतिहास आहे आणि तो जो काही घराण्याचा वारसा आहे तो मी असाच सोडून देईन, मुंबई सोडून देईन? मग आज सुद्धा जे काही गद्दार जात आहेत, काय पैशाच्या हवेसाने जात आहेत, कोणी कशासाठी जात आहे, अरे तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय? तुमच्या आईचा घात करताय. आपली मुंबई त्या दोन जण बसलेत तिकडे, त्यांच्या चरणावरती वाहून टाकताय तुम्ही. आणि जे गादीवरती बसवले ज्यांना मारून मुटकून, त्यांना सुद्धा कळत नाहीये की त्यांचा वापर केला जातोय, त्यांच्या कपाळावरती तर गद्दारीचा शिक्का बसलाय, तो 7 पिढ्यात काय जाणार नाहीये. त्यांच्या आयुष्याचं काय व्हायचं ते त्यांचं त्यांना लख लाभो, त्यांचं नशीब आणि ते. पण आपल्या मुंबईची विल्हेवाट लागते, मुंबईला पुन्हा लाचार केलं जातंय.
हे कसं काय आपण सहन करू शकतो? आज पुन्हा एकदा आपण सगळेजण एका जिद्दीने मैदानात उतरलोय. कोणाविरुद्ध लढतोय आपण? काय मोदींविरुद्ध लढतोय? आपण वृत्तीविरुद्ध लढतो. देशामध्ये हुकुमशाही येते तिच्या विरुद्ध लढतोय. आणि माझी मुंबई, माझी म्हणजे आपल्या सगळ्यांची, ही माझी मुंबई गुलाम करतायत, तिची पिळवणूक करतायत, सगळं काय असेल ते पिळून टाकायचं. एक दिवस असं म्हणजे काही दिवसापूर्वी असं होतं की मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी म्हणून आपण अभिमानाने सांगत होतो. आज आता ते स्थान राहिले की नाही हा शोध घ्यावा लागेल. कारण आजपर्यंत होय आम्ही काँग्रेसबरोबर गेलो, त्यावेळेला काँग्रेसचा किंवा नेहरूंचा कदाचित विरोध असेल, पण तरी देखील काँग्रेसला मुंबई महाराष्ट्राला द्यावी लागली होती. मराठी माणसांनी नेहरूंना सुद्धा झुकवलं होतं, झुकवलं होतं त्यांना सुद्धा. पण त्याच्यानंतर मुंबईचं जे काय महत्त्व वाढलं, आज सगळे हे दोघं जण वरती बसलेले, हे वरती म्हणजे शिवाजी मंदिरमध्ये नाही, दिल्लीत बसलेले, हे संपूर्ण ओरबाडून काढताय, ओरबाडून काढतायत, ओरबाडतायत, ओरबाडतायत. अहमदाबादला नाही, अहमदाबादला नाही, सुरतेला नाही. काल परवाकडेच बातमी आली, हिरे व्यापार सुद्धा तिकडे घेऊन जात आहेत, हिरे व्यापार पण नेत आहेत. आपल्याकडचं ते आर्थिक केंद्र ड्रीम सिटी ती घेऊन गेले, हे घेऊन गेले, ते घेऊन गेले. मग आम्ही काय कसं करायचं? मुंबईचं जे एक महत्त्व आहे ते तुम्ही मारतायत. मुंबईच्या ठेवीवरती आता तुम्ही डल्ला मारतायत. गेल्या वर्षी पंतप्रधान आले होते आणि मोठा एक उपदेश देऊन दिले की नुसतं बँकेत पैसा असला तर विकास होत नाही. मग काय तुमच्या खिशामध्ये पाहिजे तो? हा मुंबईकरांचा पैसा आहे. आज इकडे मिलिंद वैद्य बसले, सगळे आणखीन कॉर्पोरेशनमधली सुद्धा लोक आहेत. मला सांगा ना, आपण साधारणतः 2012पर्यंत मुंबई महापालिका ही तोट्यामध्ये होती, 640 कोटी. ती आत्ता आत्ता आपण किती त्याच्या ठेवी वाढवल्या? 90,000 कोटीपर्यंत ठेवी आपण नेल्या, 90,000 कोटी. आणि त्याच पैशातून आपण मुंबईचा सागरी किनारी जो मार्ग करतोय, कोस्टल रोड, मुंबई महापालिका करते, वांद्रे ते वरळी आणि वरळीपासूनचा पुढे वरळी ते तिथपर्यंत शहरापर्यंत हा मुंबई महापालिका स्वतःच्या खर्चाने करते. आणि तो मार्ग झाल्यानंतर एक पैसा सुद्धा त्याच्यावर टोल असणार नाही. हे मुंबई महापालिकेचं कर्तृत्व आहे, हे मुंबई महापालिकेचं कर्तृत्व आहे. आणि हे बुलेट ट्रेन करतायत. मला सांगा तुमच्यापैकी किती, म्हणजे आपल्याला काय जाण्याची काय गरजच नाही, पण आपल्या मुंबईतले किती जण बुलेट ट्रेननी तिकडे जाणार आणि तिकडनं इकडे किती येणार? बरं, इकडनं सगळं नेल्यानंतर, ओरबाडून सगळं तिकडे नेल्यानंतर मुंबईत येणार तरी कशाला? मुंबईत येण्यासारखं काय राहणार आहे? पण बुलेट ट्रेन करतात ती करतात, मग पहिली बिहार ते दिल्ली का नाही केली? बिहार ते अहमदाबाद का नाही केली? उत्तर प्रदेशपासून करायची होती, राजस्थानपासून करायची होती, मध्य प्रदेशपासून करायची होती, पण नाही, मुंबई अहमदाबाद, मुंबई अहमदाबाद म्हणजे सगळं बळकवायचं आहे. मुंबई अशी त्यावेळेला मिळाली नाही, कारण तेव्हा सुद्धा हे सोडायला तयार नव्हते. मुंबई द्विभाषिक होतं, पण मुंबईवरती तेव्हा आम्हाला मिळवता आली नाही मुंबई, म्हणून आम्ही आता अशी घेतो.
तुम्ही सगळेजण एकत्र आलात, पण एकत्र येऊन करणार काय आहात? शाखे शाखेत बसणार, शाखेत बसून करणार काय आहात? पहिले ठरवा आपण काय करायचंय. कारण तुम्ही ज्येष्ठ आहात, तुमच्याबद्दल संपूर्ण आदर ठेवून आता नवीन जी पिढी तयार होते तिला सुद्धा तुम्हाला सांगायला पाहिजे तुमचे अनुभव, कसं तुम्हाला लढावं लागलं, का शिवसेनेची स्थापना झाली, कसं शिवसेनेचं महत्त्व आहे आणि shivsena संपली तर आपल्या आयुष्यातून shivsena वजा केली तर आयुष्यात राहील काय आणि येईल कोण, हे तुम्हाला त्यांना सांगावं लागेल. हे संपूर्ण नीट सांगून त्यांना सांगावं लागेल. कारण मुंबईमधली ही बुलेट ट्रेनची जागा आज त्याची किंमत जर का केली म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. मातोश्री तुम्ही पूर्वी जेव्हा येत होता तेव्हा मला आठवते 66 साली मातोश्रीमध्ये आम्ही राहायला गेलो, 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबरला आजोबांचा वाढदिवस असतो. आदल्या दिवशी आम्ही राहायला गेलो, संपूर्ण चौफेर पसरलेली खाडी, चौफेर, आणि भिंतीवरती रोज आमचे असे आता ते असतात ना live फोटो, तसे live वॉलपेपर असायचे, रोज त्याचं पॅटर्न बदलायचं, एवढे झुंडीच्या झुंडीने डास बसायचे. मग लोक हसायचे आम्हाला, साहेबांसमोर तर हसण्याची हिंमत नव्हती, कुठे तुम्ही खाडीत राहायला गेलात, कुठे खाडीत राहायला गेला. आता त्या खाडीच्या आजूबाजूला आणि खाडीची किंमत काय झाली, खाडीची किंमत किती झाली. BKC Bandra Kurla complex हे आपल्या मुंबई आणि राज्याचं एक नाही म्हटलं तरी मोठी किंमत देणारी ही जागा ही फुकटामध्ये, जवळपास फुकटामध्ये त्या बुलेट ट्रेनच्या घशात घातली. बरं, घातली ती घातली, त्याच्यानंतर आपण मेट्रोसाठी कांजूर मार्गाची जागा मागत होतो, ती नाही दिली. खरं म्हटलं तर मेट्रोमध्ये आपला महाराष्ट्र राज्य आणि दिल्ली केंद्र सरकार हे पार्टनर आहेत. त्याच्यात जागेवरनं वाद केला गेला, जागा तुमची का आमची, तुमची का आमची. अरे पण आपला प्रोजेक्ट आपला आहे, लोकांसाठी आहे, तुम्हाला जागा द्यायला काय जाते. तेव्हा नाही दिली, आत्ता जागा दिली. आज सुद्धा जे काय प्रदूषण पूर्णपणे दिसतंय मुंबईमध्ये, का हो 2-3 वर्षापूर्वी असं का नव्हतं? प्रशासकाची राजवट आल्यानंतर, प्रशासनाची राजवट आल्यानंतर हे सगळं, हा सगळा धुरळा का उडला? संपूर्णपणे मुंबईची विल्हेवाट लावतायत. यांना विकास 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 म्हणजे फक्त विकास म्हणजे काय की कॉन्ट्रॅक्ट काढा, आपल्या मित्राची तुंबड्या भरा, त्यांच्या माध्यमातून कमिशन घ्या आणि सगळ्यांच्या अशा त्या उभ्या उभ्या बिल्डिंग उभ्या करा, याला म्हणतात विकास. विकास म्हणजे काय? माझ्या घरापासून हॉस्पिटलपर्यंत सलग रस्ता झालेला आहे. अरे हॉस्पिटलमध्ये कशाला नेतोयस, पण हॉस्पिटलमध्ये पटकन जाता येणं याला विकास नाही म्हणत. एक चांगलं आरोग्यदायी जीवन देणं ह्याला विकास म्हटलं पाहिजे, जीवनदायी विकास. मग बाकी इथलं सगळं मुंबईचं तिकडे नेणार आणि पुन्हा रिफायनरी आमच्या कोकणाच्या बोडक्यावरती. म्हणजे मी जे मागे बोललो होतो ना, राख रांगोळी, राख आमच्याकडे, रांगोळी त्यांच्याकडे, काय उपयोग आहे त्याचा?
हा संपूर्ण जो काय प्रकार सुरू झालेला आहे, परत एकदा यांना असं वाटतं की आपण फुटलेलो आहोत, आता विरोध करायला shivsena नको म्हणून shivsena नष्ट करायची. कारण महाराष्ट्रामध्ये जर कोणी यांना रोखू शकत असेल तर ती आणि फक्त आणि फक्त शिवसेनाच, दुसरी कोणाची हिंमत नाही, दुसरे कोणाची हिंमत नाहीये. आणि म्हणून मी जे काय परवा बोललो ना, आपण अनेकदा नुसतं बोलताना बोलतो सेनापती बापट म्हणाले होते, अरे हो बोलले होते, पण कळलं का तुला काय म्हणाले होते? महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्र आधार या भारताचा, हे बरोबर आहे, हे शेवटचं वाक्य आहे, पण त्याच्या आधीचं आहे पराधीनतेचा जो वैरी आहे तो खरा वीर आहे. आणि हे सगळे पराधीन झालेले आहेत. आम्हाला खुर्चीवरती बसवा, आम्ही तुम्हाला तुम्ही काय म्हणाल ते बूट तर बूट चाटू, काय वाटेल तेच करू आम्ही. ही पराधीनता आपल्या नशिबी नको आहे, जी पूर्वी आपण भोगली होती. जर shivsena नसती तर आज मुंबईमध्ये काय मातलं असतं ते बघा. आणि म्हणून shivsena ह्याला का नको ह्याचं उत्तर आपल्याला मिळेल. का नको shivsena, हे शिवसेनेचं महत्व आहे. आणि म्हणून मला तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे की तुम्ही शाखेत बसताय, बसता जरूर बसा, shivsena भवनमध्ये बसा, पण ज्या पद्धतीने एक प्रचार करायला पाहिजे, मी एक राज्यभर एक संकल्पना मांडायला सांगितलेली आहे की होऊन जाऊ दे चर्चा, होऊन जाऊ दे चर्चा. काय 10 वर्षामध्ये काय झालं, काय केलं, या पंतप्रधानांनी काय दिलं आपल्याला नेमकं? आणि तुम्हाला सुद्धा म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्ही जेव्हा समोरच्यांशी बोलाल त्या योजनांचा लाभ तुम्हाला खरंच किती मिळाला? वृद्धांसाठी योजना मिळाली का? आता आपल्याकडे मुंबईमध्ये शेतकरी नाही, पण गावी गेल्यानंतर शेतकरी असतील, शेतकऱ्यांच्या योजना मिळाल्यात का? महिलांसाठी योजना मिळाल्यात का? युवकांना रोजगार मिळाले का? पगारवाढ झाले का? आता तर सगळं कंत्राटी पद्धतीने चालू झालेलं आहे. कंत्राट, कंत्राट म्हणजे हेच कंत्राटदारांचंच सरकार आहे, कंत्राटदारांसाठी काम करते आणि कंत्राटदारांच्या तुंबड्या भरण्यासाठी म्हणून यांचे सगळे डावपेच सुरू आहेत. आता काल परवाकडे पंतप्रधान येऊन गेले शिर्डीमध्ये. म्हणजे गंमत बघा कशी आहे, एक अजितदादा तिकडे जायच्या आधी त्यांनी राष्ट्रवादीवरती आरोप काय केले होते, 70,000 कोटीचा घोटाळा केला, बरोबर आहे. त्याच्यानंतर परवा जेव्हा आले तेव्हा बाजूला अजित पवार, तेव्हा 70,000 कोटीचा घोटाळा गायब, कारण करणार कोणावरती आरोप, बाजूलाच बसलाय. मग काय केलं यांनी, शेतकऱ्यांसाठी काय केलं? बरं, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काय केलं तर शेतकरी आणि शरद पवार बघतील, पण तुम्ही काय केलं? उत्तरेतले शेतकरी सगळे मध्ये 6 महिने वर्षभर रस्त्यावरती थंडी वारा पावसामध्ये का बसले होते? का त्यांचे जीव घालवलेत तुम्ही? त्याच्यानंतर तो काळा कायदा मागे का घेतलात? त्याच्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय करत होतात आणि शेतकऱ्याला कसं चिरडत होता हे सुद्धा पहिले सांगा ना तुम्ही.
यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, बरोबर आहे. मला काही काही गोष्टी आपल्या लक्षात राहतात. VP Singh जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा त्याचं एक उत्तर मला अजूनही लक्षात आहे की एखाद्याला तू नालायक आहेस हे म्हणणं सोपं असतं, पण तेव्हा मी किती लायक आहे हे सांगण्याची गरज असते. मी किती लायक आहे, तू नालायक आहेस, आहेस ठीक आहे ना, नवीन काय तू सांगतोयस, जे लोक बोलतात तेच ते बोलतोयस, तू नालायक आहे, नालायक आहे, बरं तू कसं, तुझी लायकी म्हणजे किती लायकी म्हणजे पुन्हा सांगायला यांची लायकी काढली, तसं नाही मी बाबा म्हणत. आणि त्यांना तर मी बोलतच नाही, मी एकूण सामान्य माणसाबद्दल बोलतोय की टीका करताना आपण काय केले ते सांगा. म्हणजे करोना काळातल्या कारभाराची चौकशी जरूर करा, माझं तर मत आव्हान आहे माझं की कराच, पण करोना काळामध्ये मुंबईने जे काय केलं त्याची सुद्धा तुलना इतर राज्यांनी काय केलं त्याच्याबरोबर करा. मुंबई आणि महाराष्ट्राने काय केलं, कसे जीव वाचवले, कसं काय केलं, ऑक्सिजन कसा आणला, आपल्याला ऑक्सिजन कुठून येत होता, रूरकेला, म्हणजे कित्येक तुम्ही नकाशावरती बघा किती हजार किलोमीटर लांब आहे, तिथून ऑक्सिजन आणायचा, इथून गाड्या पाठवायच्या, तिथून ऑक्सिजन आणायचा, कधी गुजरातमधनं यायचा तो कधी मध्ये बंद व्हायचा, कधी कर्नाटकात यायचा तो कधी बंद व्हायचा, औषधं किती येत होती, व्हेंटिलेटर किती आले, व्हेंटिलेटर किती बंद पडले, आणि सगळ्या राज्याची चौकशी करा. पण त्या नालायकाने एक कळत नाही की त्या काळामध्ये आपण एपिडेमिक ॲक्ट हा जो काय असतो, म्हणजे साथीच्या रोगावरती मात करण्यासाठी एक कायदा असतो, तेव्हा जीव वाचवणं ही प्राथमिकता असते. समजा आपण चाललेलो आहोत आणि समोर कोणतरी बुडतंय, तर बाजूला टायर पडलाय, तर टायरचं टेंडर नाही काढत बसणार, हा मर्सिडीजचा आहे का बैलगाडी आपलं सायकलचा आहे, पहिला टायर फेक, त्याचा जीव वाचव. मग कोणतरी सांगेल बघितलं यांनी रोल्स रॉईसचा टायर फेकला, कितीला पडतो तो टायर, अरे गेला खड्ड्यामध्ये, म्हणजे खड्ड्यात तर असं जातोच, रस्त्यांवरती पडलेले आहेत टायर, तो असाही खड्ड्यात जातो. पण जीव वाचवणं माझी प्राथमिकता होती, ती आपण केली, ती आपण केली. आणि मग उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, इकडे ज्या काही चिता पेटल्या होत्या, सार्वजनिक चिता सगळ्या पेटल्या होत्या, मैदानामध्ये चिता पेटवल्या होत्या, केवढं भयानक दृश्य होतं. आपण महाराष्ट्रामध्ये आहे दुर्दैवाने मृत्यू झाले आणि ते मृत्यूचा आकडा आपण एक सुद्धा लपवला नाही, एक सुद्धा नाही लपवला, पण एकाही मृतदेहाची विटंबना होऊ दिली नव्हती. हे काय कौतुक किंवा अभिमान नाहीये, पण निदान आपण तेवढे एक भान ठेवून सगळं काम करत होतो. इतर राज्यामध्ये काय झालं, इथून जे मी आधी त्यांना सांगत होतो की जे उत्तर भारतीय आहेत, इतर राज्यातली लोक आहेत, नाही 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 नाही, अभी नहीं, अभी नहीं, अभी तो सब प्रॉब्लेम हो जाएगा. म्हटलं बघा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडेल, आपण यांना घरी जाऊ दिलं पाहिजे, आम्ही खर्च करतो. नाही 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 नाही, अभी नाही, अभी नाही, अभी नाही. मग त्याच्यामध्ये आपण 1-1.5 महिना किती ते सगळं रेकॉर्डवर असेल, लाखो, जवळपास 6.5-7 लाख कामगारांची ते जिथे जातील तिकडे त्यांच्या छावण्या बसून त्यांना अन्न पाणी व्यवस्थित आपण दिलं होतं, डॉक्टरसुद्धा सोबत दिले होते.
मग शेवटी काय होतं, संयम तुटतो आणि ते चालायला लागले रस्त्याने. मग मध्ये दुर्दैवाने एक तुम्हाला माहिती आहे, रेल्वेवरती एक जण रुळावरती काही जण गेले. मग आपण त्यांना एसटीनी आपल्या राज्याच्या सीमेवरती नेऊन सोडलं. मग इथून सगळे जे काही मजूर तिकडे गेले, तिकडे गेल्यानंतर त्यांचे व्हिडिओ आले होते, ट्रकच्या ट्रक भरून भरून सगळे होते आणि वैतागले होते. ह्याच्यापेक्षा महाराष्ट्र बरा होता, इकडे आम्हाला कोणीच विचारत नाही म्हणे.